तुळशीचं लग्न घरच्या घरी कसं लावावं? घरच्या घरी तुळशीचं लग्न लावताय, मग या पूजा विधीची प्रत्येक स्टेप तुम्हाला नक्की माहीत असायलाच हवी. कार्तिक शुद्ध द्वादशी पासून ते पौर्णिमेपर्यंत घरोघरी तुळशीचे लग्न लावले जाते. खास करून ज्यांच्या घरी मुला मुलींसाठी स्थळ पाहिली जात आहेत किंवा लग्नाची तयारी सुरू आहे, अशा घरात तुळशी विवाह नक्की करावा असे म्हटले जाते. पण यामागे नक्की काय कारण आहे? तुळशी विवाह केल्याने त्या कुटुंबाला नेमका कोणता लाभ होतो? यंदा म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये तुळशी विवाह कधीपासून कधीपर्यंत करता येईल? आणि सर्वात महत्वाचं, तुळशीचं लग्न घरच्या घरी कसं लावावं? मंडळी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या एका व्हिडिओमध्ये मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दोन हजार पंचवीस मधील तुळशी विवाहाच्या तारखा. यंदा तुळशी विवाहाची सुरुवात दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून होत आहे आणि पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपेल. म्हणजेच दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर या चार दिवसांपैकी कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करता येईल. पाच नोव्हेंबरला त्रिपुरारी पौर्णिमा असल्याने या दिवशी तुळशी विवाहाची सांगता केली जाईल. प्रथेनुसार कार्तिक शुद्ध द्वादशी पासून ते पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी विवाह करता येतो. तरी सुद्धा बरेच जण कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशीचा विवाह करतात. तुळशी विवाहाची तयारी आणि विधी. काही स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचे रोप लावतात, ते वाढतात आणि मग कार्तिक शुद्ध द्वादशीला तिचा विवाह लावतात. विवाहाच्या दिवशी तुळशी वृंदावन स्वच्छ करून त्यासमोर सुंदर रांगोळी काढावी. घरातील देवघरात असलेल्या बाळकृष्णाची आणि तुळशीची एकत्र शोभेने पूजा करावी. त्यांना अभिषेक घालावा. गंध, अक्षदा, हळद, कुंकू, फुले, फळं अर्पण करावे. सनई चौघडे लावावेत, फटाके फोडावेत आणि उपस्थितांना अक्षदा वाटून रीतसर लग्नविधी पार पाडावा. मंगलाष्टकही म्हणावेत आणि सर्वांना प्रसाद वाटप करावा. तुळशी विवाहाचे महत्व. ज्या घरात तुळशीचा विवाह होतो त्या घरातील उपवर मुली मुलांचे विवाह सुकर होतात, लवकर जमतात आणि मनासारखा जोडीदार मिळतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. म्हणूनच जर तुमच्या घरात कोणी विवाह योग्य मुली मुलं असतील तर तुळशी विवाह नक्की करा. वृंदावन सजावट आणि पूजाविधी. घरातील तुळशी वृंदावन किंवा तुळशीच्या कुंडीची गेरू आणि चुन्याने रंगरंगोटी करावी. त्यावर बोर, चिंच, आवळा, कृष्णदेव सावळा असं लिहावं. त्या दिवशी बोर, चिंच, आवळा, सीताफळ, कांद्याची पात हे सगळं तुळशीपाशी ठेवावं. कुटुंबातील कर्ता पुरुष स्नान करून तुळशी आणि श्रीकृष्णाची पूजा करतो. त्यानंतर दोघांना हळद आणि तेल लावून मंगल स्नान घातले जाते. तुळशीला नवीन वस्त्र अर्पण केले जाते. ऊसाच्या आणि धांड्यांच्या खोपट्या ठेवून मांडव घातला जातो. पूजेची तयारी झाल्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंना जागं केलं जातं. बाळकृष्ण आणि तुळशी यांच्यामध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणत विवाह लावला जातो. अनेक घरात शालिग्रामाशीही तुळशीचा विवाह केला जातो. विधीनंतर कर्त्याने तुळशीचं कन्यादान करावं आणि मंत्रपुष्पांजलीसह आरती करावी. असं मानलं जातं की या घरातील कन्येला श्रीकृष्णासारखा पती मिळावा म्हणून तुळशीचा विवाह लावला जातो. दिव्यांची आराधना आणि सांगता. या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याची पद्धत आहे. तुळशी विवाह झाल्यानंतर चातुर्मासाची सांगता केली जाते. चातुर्मासात जे पदार्थ वर्ज्य असतात ते दान करून त्यानंतर पुन्हा सेवन सुरू केले जातं. ही पवित्र परंपरा केवळ धार्मिक नाही तर घरात शुभता, समृद्धी आणि सौख्य आणणारी आहे. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.